नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे पाटील आणि तुम्ही पाहतात Agrisarkar. तर गहू पेरणी कशी करायची आधुनिक पद्धतीने, ज्याच्यामुळे तुम्हाला गव्हामध्ये नक्कीच 15 ते 20 क्विंटलचा एकरी उत्पादन येणार आहे. तर आपल्यापाशी रोहित पेरणी यंत्र आपण बारक्या ट्रॅक्टरने पेरणी करतो. तर तुम्हाला मी पेरणी दाखवतो आणि पेरणी पद्धतीमध्ये काय काय सेटिंग केली आणि कशा प्रकारचं बियाणं एकरी किती किलो वापरले, अंतर किती दिलं ते सुद्धा दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता की आपली आज गव्हाची जी पेरणी आहे ती चालू आहे आणि याच्यामध्ये आपण काय केली, सारा यंत्र वापरले, त्याच्यामुळे वेगळे पाट काढायला पुन्हा खर्चिक काम नको, सोबतच म्हणजे पेरणी सोबतच सारा आपण काढलाय. तर हे वापरताना मित्रांनो किती अंतर ठेवले, आता ह्या दोन फणामधलं अंतर किती ठेवले गव्हाला ते तुम्हाला एकदा दाखवतो. नंतर पुढे बियाणं कोणतं वापरले, खत वापरले की नाही, सगळंच काय सांगणार. इकडे या. आता इथं तुम्ही बघा मित्रांनो, ह्या दोन फणातलं अंतर आपण ठेवले 9 इंच आणि असे टोटल हे 7 फण आहेत ह्या पेरणी यंत्राला. तर म्हणजे दोन फणातलं अंतर 9 इंच ठेवले आणि 9 इंच ठेवले आणि जी खाची वापरली ह्या पेटीमध्ये रोहितच्या पेरणी यंत्राला पेरणीसाठी ती आपण वापरलेली आहे 20 खाची. त्याच्यामुळे एकरी बियाणाचं प्रमाण किती पडतं तर एकरी 50 किलो बियाणं आपल्या ह्या पेरणी यंत्रामुळे पडतं, कारण की आपण अंतर 9 इंच ठेवले. हेच अंतर जर मी 14 इंच 12 इंच ठेवलं असतं तर ते 40 किलोपर्यंत आलं असतं. पण मित्रांनो आपण जरी अंतर जवळ केलं असेल तरी दोन बियांच्या मधलं जे जवळचं अंतर आहे ते मात्र आपण जास्त ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे काय होईल, फुटवा जास्त भेटेल आणि गहू दाट होणार नाही, एकच शिवरीवर गहू जाणार नाही, उत्पादन चांगलं भेटणार आहे. आता ह्या रोहित पेरणी यंत्राचा मित्रांनो इतका बेनिफिट आहे की एक समान टोकन सारखी पेरणी तर होतेच. आता आम्हाला जवळपास हे मागच्या वर्षी 1-1.5 वर्ष झालं आम्ही घेतलेलं, 56,000 रुपयाला आम्हाला परांड्याला भेटलं होतं. तर परांड्याला आपण 56,000 घेतलं, याच्यासोबत सारा यंत्र सुद्धा ॲडजस्ट, म्हणजे सगळं काही एक 60,000ला पडलं वाहतुकीसहित नेणं आणणं, आणि त्याला सबसिडी सुद्धा लागलेली. तर आता दुसरं बघायला गेलं मित्रांनो तर गहू पेरणी करताना आपण वाण कोणतं वापरले हे एक शेतकऱ्यांना आवडत होते की आता बाकीच्या नंतर मी सांगितले 4-5 वाण, तुम्ही कोणतं वाण वापरणार हे मला भरपूर जणांना प्रश्न विचारला होता. तर मित्रांनो आपण वापरलंय महिको कंपनीचं मुकुट. मागच्या वर्षी आपण सीडचं बी आणलं होतं, तर ह्या वर्षी काय केलं तेच बी वापरलं घरचंच, नवीन खर्च काय नको. महिकोचं मुकुट मित्रांनो काय निवडलं की खायला चपाती चांगली आणि उत्पादनही जास्त. तसं तर अजित 102 पण मित्रांनो चांगले, ती खायला चपाती मात्र त्याची नंबर 1 आहे. उत्पादन थोडं महिको मुकुटपेक्षा 2-3 क्विंटलनी कमी येईल, पण नंबर 1 आहे तो सुद्धा. महिकोचा मुकुट असेल, श्रीराम असेल किंवा अजित 102 असेल, ह्या 2-3 वाणापैकी कुठल्याही एका वाणाची निवड करा, तुम्हाला गव्हामध्ये चांगला रिझल्ट येईल. आता गव्हाला खत पेरले का नाही हा एक प्रश्न भरपूर शेतकऱ्याच्या मनामध्ये होता, गव्हाला खत पेरले का नाही. आता मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता, आपण गव्हाला कुठलंही वर्ष असेल एकदा सुद्धा खत पेरत नाही, इथून मागं पेरलं नाही आणि इथून पुढेही पेरणार नाही. तर त्याचं कारण काय, आपल्याला मित्रांनो गहू खायचा असतो घरी वर्षभर, आणि त्याच्यामध्ये आपल्याला जर वर्षभर आपल्या रोजच्या जेवणामध्ये म्हणजे चपाती असतेच, आणि रासायनिक जर आपण गहू करताल तर वर भविष्यामध्ये तुम्ही बघाल कॅन्सरचे प्रमाण किती वाढले. तर त्यामुळे आपण याला गहू मला खत कसलंच पेरत नाही, एक दाणा सुद्धा पेरत नाही. तर याला आपण उपाय काय केला की ह्याला खत पेरण्यापेक्षा आपण दुसरं काय केलं, महाजैविक कंपनी म्हणजे महाबीजचं मित्रांनो हे बघा लक्षात येते बॉटल.
खाली पण.
हो मित्रांनो आपण काय केलं, खत पेरण्यापेक्षा खताची तर आपल्या पैशात बचत झालीच 50%. महाबीजचं मित्रांनो महाजैविक आहे, याच्यामध्ये रायझोबीम आहे, त्यानंतर PSB आणि KAB आहे, म्हणजे नत्रस्फुरद आणि पालाश विरघळणारे जमिनीतले जे जीवाणू आहेत ते आपल्या बियाणाला असेल जमिनीला उपलब्ध करून देतं. बियाणाची उगवण क्षमता चांगली होतं आणि खतामध्ये 50% बचत होती, म्हणून आपण खत काय पेरीत नाही मित्रांनो. आणि सोबत मित्रांनो काय केलं, ह्याची बीज प्रक्रिया तर केलीच, आणि ते केल्यानंतर त्याला ट्रायकोडर्मा आपण गव्हाला लावलं. त्याच्यामुळे काय झालं, भविष्यात येणारा मररोग असेल, मुळकूज रोग असेल, बुरशीजन्य रोगांपासून चांगला प्रादुर्भावाचा कंट्रोल करतं. दोन्हीची बीज प्रक्रिया केली आणि आपण गव्हाला पेरणी केली, खत मात्र पेरलं नाही. आता भविष्यात जर आपल्याला गहू जर चांगला आता खत नाही पेरलं म्हणजे काही जण म्हणतील की उत्पादन कमी येईल. मित्रांनो भले 1-2 क्विंटल उत्पादन कमी आलं तरी पण आपल्याला 1-2 वर्ष गहू पुरल, आणि रासायनिक असल्यामुळे नैसर्गिक असल्यामुळे त्याचा फायदा आपल्या जीवासाठी सुद्धा होईल. तसंच मित्रांनो आता ह्याला फवारणीमधून आपण व्यवस्थापन करणारच आहोत, त्याच्यामुळे उत्पादन वाढेल आपलं. म्हणजे 2-4 फवारण्या गव्हाला करतो, एखादी तणनाशकाची असेल त्यामध्ये 2-3 टॉनिकच्या करतो, गव्हाला फुटवा सुद्धा फवारणीमधूनच आणणार. अशा प्रकारचं नियोजन मित्रांनो हे गहू पेरणी आपण केलेलं आहे. आता वापरताना आपण मोठ्या ट्रॅक्टरनी गव्हाची पेरणी मित्रांनो कधीच करत नाही, बारक्या ट्रॅक्टरनीच पेरणी करतो. आता हे आमचं घरचं ट्रॅक्टर आहे सोनालिकाचं 30 HPचं 4x4 आणि फार काय डिझेल लागत नाही मित्रांनो ह्याला. 1 एकर जरी तुम्हाला गव्हाची पेरणी करायची असेल तरी ह्या ट्रॅक्टरनी आणि हे जरी पेरणी यंत्र असेल तरी 2 लिटर डिझेल तुम्हाला खूप झालं. तुमचं जर घरून वाहतूक जर लांब असेल, नेणं आणणं जर शेत लांब असेल तर सगळं जरी धरलं तरी 3 लिटरमध्ये तुमचं 1 एकर आरामशीर घरून जाऊन तुम्ही एखाद्याचं 1 एकर पेरून घरी येऊ शकता. अशा प्रकारे आम्ही मित्रांनो बाहेर धंदा करत नाहीत, घरचीच पेरणी आपण करतो. तर अशा प्रकारचं नियोजन आपण गव्हामध्ये केले. आता भरपूर जणांना प्रश्न पडला असेल की बाबा गहू लागवड करताना सारं कशी निघलेत का नाही, चांगले निघलेत का नाही. तर मित्रांनो ह्या जमिनीला आपण आधी रोटावेटर केलं होतं. रोटावेटर केलं त्याच्यानंतर सुद्धा पाऊस झाला, त्यामुळे तण वगैरे आलं, पण पाठीमागं पास असल्यामुळे तण सगळं क्लिअर झालं. आणि तुम्ही बघू शकता असे सारे पडले. तर पुढच्या तोंडाला थोडंसं बारीक सारा पडतो कारण की रान इथं निबार असतं. बाकी खाली तुम्ही बघा एकदम चांगले सारे पडले. तर ह्या जवळपास एका साऱ्याचं अंतर जे हा सारा हा जर बघायला गेला मित्रांनो तर 5.5 फुटाचा सारा आपला पडलाय. 5.5 फुटाचा सारा आहे, 7 फण येतं आणि 2 फणामधलं अंतर आहे 9 इंच. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गव्हाची पेरणी करू शकता. गहू लागवड कशी करायची सुधारित पद्धतीने आपल्या चॅनलवर डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेली, सुंदर व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की पहा. तुम्हाला गव्हामध्ये उत्पादन जर वाढवायचं असेल तर. आणि अशा प्रकारे आपलं गव्हाचं नियोजन तुम्ही पेरणीला करू शकता. खत न वापरता सुद्धा तुम्ही गव्हामध्ये चांगलं उत्पादन घेऊ शकता. आता ह्याला पाणी व्यवस्थापन आहे का, काय करणार तर आता तुम्ही बघू शकता मित्रांनो पाऊस काळ जास्त झालेला, आता सध्या गहू पेरला आपण वलीला पडल्यासारखं पडलेला आहे. म्हणजे वल कशी बघायची गहू पेरणीच्या वेळेस मित्रांनो, असा जो मातीचा असा जर मुटका जर झाला तर म्हणायचं की जमिनीमध्ये चांगली वल आहे. तर काय करायचं तुम्ही गहू पेरणी केल्यानंतर गव्हाला 2 दिवस झोप देऊन द्यायची, म्हणजे जे बियाणं आहे मित्रांनो त्याला 2 दिवस झोप द्यायची आणि त्यानंतर तुम्ही 2 दिवसांनी गव्हाला पाणी कर देऊ शकता. म्हणजे आपली ही आता कोरडी पेरणी झाली. काही जण काय करतात की वलून गहू पेरतात, ती सुद्धा पद्धत मित्रांनो योग्य आहे, त्याच्यामध्ये चांगली उगवण येते आणि याच्यामध्ये काय नाही होत मित्रांनो, चांगली उगवण ह्यांनी सुद्धा होते. डबल डबल पाणी देण्यापेक्षा आपण आता हे गहू पेरला 2-3 दिवस थांबणार आहे, गहू थोडासा दिसायला लागला की पाणी आपण चालू करणार, असं गव्हाचं नियोजन आहे. याला कमीत कमी मित्रांनो 7 ते 8 आपण पाण्याच्या पाळ्या करणार आहोत, अशा नियोजन आहे. कमीत कमी 4 ते 4.5 महिने, 4 महिने तर धरून चाला मित्रांनो, गहू काढणेच लागतातच. सुंदर नियोजन आहे, गहू लागवड करा, नक्कीच परवडतं. हार्वेस्टरनी कटिंग होते, पैशाची बचत होते, मजूर जास्त लागत नाही. गव्हाचं विशेष म्हणजे मित्रांनो तणनाशक गव्हामध्ये आपल्याला चालतं, तणनाशक गव्हाचे आहेत उपलब्ध, म्हणून आपल्याला गव्हाला खुरपणीचा खर्च बचत होते. याला सायकल डुब्याने जरी खुरपून घेतलं तरी सुद्धा खुरपणीची गरज नाही. की जर व्हिडिओ जर आवडले असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.